शरद पवार अजित पवार यांची बैठक, काय ठरले? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. राज्याच्या राजकारणात दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत. ठाकरे कुटुंबातील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्याचवेळी पवार कुटुंबातील शरद पवार आणि अजित पवार यांच्यात बैठक झाली आहे. ए आयची बैठक संपल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार यांची दोघांची एकत्रित बैठक सुरू झाली. शरद पवार यांच्या केबिनमध्ये पवार गेले, त्यानंतर त्यांच्यात चर्चा झाली. दोन्ही नेत्यांमध्ये वीस मिनिटे चर्चा झाली. पुण्यातील साखर संकुलातील बैठक संपल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात बैठक सुरू झाली. कृषी क्षेत्रात ए आयच्या वापराबाबत बैठक होती. एक तास ही बैठक झाली. ही बैठक संपल्यानंतर शरद पवार आपल्या केबिनमध्ये गेले. त्यानंतर अजित पवार त्या बैठकीत गेले. दोन्ही नेत्यांमध्ये वीस मिनिटे चर्चा झाली. त्या बैठकीला दोन अधिकारी उपस्थित होते. ही बैठक कशासाठी होती त्याची माहिती मिळाली नाही. गेल्या पंधरा दिवसात शरद पवार आणि अजित पवार हे चौथ्यांदा एकत्र आले आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये संवाद झाला होता. काही दिवसांपूर्वी वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. तसेच जय पवार यांचा साखरपुडा पुण्यात झाला होता. त्यावेळी अजित पवार हे शरद पवार यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारापर्यंत गेले होते. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये संवाद झाला होता. त्यामुळे काका पुतणे पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये त्या माध्यमातून पवार कुटुंब एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण पंधरा दिवसात दोन्ही नेत्यांमध्ये झालेली ही चौथी बैठक आहे. त्यामुळे आता पवार आणि ठाकरे या दोन्ही कुटुंबात मनोमिलन होणार आहे का याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.